कधी असं झालंय का की तुम्ही रोजचं जेवण करता, पण अचानक अंगात कसलीही शक्ती उरलेली नाही, मन विचित्र होतंय, झोप लागत नाही आणि डोळ्यांसमोर काळोख दिसतोय? जर अशी लक्षणं दिसली तर सावधान, कारण ही फक्त शरीराची थकवा नाही, ही त्या काळ्या शक्तीची खूण असते जी तुमच्या जेवणात घालून केली जाते. मित्रांनो, आज आपण उलगडणार आहोत एक असं रहस्य जे तुमच्या पानात, तुमच्या ताटात, अगदी तुमच्या रोजच्या जेवणात दडलेलं आहे. आपण जे अन्न खातो त्यातूनच आपली ऊर्जा तयार होते, पण जर ते अन्न दूषित झालं तर हीच ऊर्जा नकारात्मक शक्तीत बदलते. म्हणूनच संत, ऋषी, आपले जुने लोक नेहमी म्हणायचे, जेवण म्हणजे पूजा, अन्न म्हणजे प्रसाद, आणि प्रसादावर कधीही संशय घेऊ नका. पण जर अन्नावर वाईट क्रिया केली असेल तर ते प्रसाद न राहता शाप बनतं. मग हे ओळखायचं कसं आणि यातून सुटका कशी करायची? चला तर मग आज आपण हाच भेद उलगडूया. पहिलं लक्षण, जेवण केल्यानंतर अंगात अचानक कमजोरी जाणवणं, जणू काही रक्तच निघून गेलंय. तुम्ही आळशी नाही, पण शरीर हलायलाच तयार नसतं. दुसरं लक्षण, मनात प्रचंड अस्वस्थता. काही क्षण आधी तुम्ही खुश होता, पण अन्न संपताच मन काळवंडलेलं जाणवतं. तिसरं लक्षण, डोकं जड होणं, डोळ्यांसमोर काळसर धुके दिसणं. चौथं लक्षण, झोपेचं हरवणं. रात्री कितीही थकलात तरी डोळे मिटत नाहीत, किंवा मिटले तरी स्वप्नात भयंकर दृश्य दिसतात. पाचवं लक्षण, श्वास घ्यायला त्रास होणं, जणू कोणी गळा दाबतोय असं भासणं. हे फक्त आजार नाही, तर त्या क्रियेचं परिणाम असतं. जेवणानंतर अचानक छातीत जडपणा जाणवतो, अंगावर शिरशिरी येते, थंड घाम फुटतो. सहावं लक्षण, घरातील वातावरण अचानक बदलणं, पती पत्नीमध्ये भांडणं सुरू होणं, लहान मुलं वारंवार आजारी पडणं, घरातील झाडं वाळणं, पाळीव जनावरं उदास होणं. सातवं लक्षण, सतत वाईट विचार येणं, आता सगळं संपणार आहे अशी भीती. तर मित्रांनो, जर तुम्हालाही अशी लक्षणं जाणवत असतील तर काळजी करू नका. काही सोपे पण प्रभावी उपाय आहेत. पहिला उपाय, जेवणाआधी नेहमी ओम नमः शिवाय तीन वेळा म्हणा. दुसरा उपाय, पहिला घास बाजूला काढून ठेवा आणि मनात ईश्वराचं स्मरण करा. तिसरा उपाय, अन्नावर उजव्या हाताने तीन वेळा क्रॉस करून नामस्मरण करा.
चौथा उपाय, तुळशीचं पान जेवणात ठेवा, कारण तुळशी नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. पाचवा उपाय, आठवड्यातून एकदा उपवास करा. त्या दिवशी फक्त फळ किंवा पाणी घ्या. सहावा उपाय, घरात रोज धूप उदबत्ती लावा, विशेषतः जेवणाच्या ठिकाणी. सातवा उपाय, लक्ष्मी स्तोत्र किंवा स्वामी समर्थांचा जप करा. यामुळे घराची ऊर्जा पवित्र राहते आणि अन्न सुरक्षित होतं. पण सगळ्यात महत्त्वाचं, दुसऱ्याच्या हाताचं अन्न सहज खाऊ नका, विशेषतः जेव्हा तुमचं आयुष्य चांगलं चाललं असेल, कारण मत्सर करणारे लोकच सर्वात आधी अन्नावर क्रिया करतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण प्राचीन ग्रंथात स्पष्ट लिहिलं अन्न म्हणजे प्राण आणि प्राणावर आघात करण्याचा सोपा मार्ग म्हणजे जेवण. म्हणूनच जेव्हा लक्षणं दिसतील त्याकडे दुर्लक्ष करू नका, त्वरित उपाय करा. अंगात सतत जळजळ होणं, पोट दुखणं पण डॉक्टर कारण सांगू शकत नाही, डोळ्यांतून पाणी येणं, तोंड कडू लागणं, अचानक तहान लागणं, स्वप्नात काळ्या सावल्या दिसणं, घरात अजब आवाज ऐकू येणं, अन्नाची चव विचित्र लागणं, हे सगळं संकेत आहेत. ते वेळेत ओळखणं गरजेचं आहे. जेव्हा अन्नावर क्रिया केली जाते तेव्हा तुमचं मन सर्वात आधी प्रभावित होतं. म्हणून मन मजबूत ठेवणं आवश्यक आहे. रोज सकाळी प्रार्थना करा, श्री सुक्त किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. घरात पवित्रता ठेवा. अन्न नेहमी झाकून ठेवा, कारण झाकलेलं अन्न नकारात्मक ऊर्जेपासून वाचतं. अन्नावर हात ठेवून ओम असा आणि मगच जेवा. जेवण बनवताना नेहमी पहिला घास देवाला अर्पण करा. यामुळे अन्न प्रसाद बनतं. प्रसादावर कधीच नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. दुसरं, घरात जेवण करताना एक छोटं दिवं लावा. अन्नाजवळ उजेड असेल तर क्रियेचा परिणाम कमी होतो. तिसरं, जर बाहेरचं अन्न खावं लागत असेल तर मनात सतत नामस्मरण करत खा, कारण ईश्वराचं नाव हाच सर्वोच्च कवच आहे. चौथं, अन्न खाताना बोलू नका, हसत खेळत नका बसू. एकाग्रतेने जेवलं की अन्न शुद्ध राहतं. कधी कधी अन्नावर क्रिया झाल्यावर अंगावर अकारण पुरळ येतात. काहींना सतत जुलाब होतात, काहींना डोळ्यांत आग जाणवते, काहींना कानात आवाज येतो. अन्न खाताच अंगावर काटा उभा राहतो, अचानक पाय सुन्न पडतात, डोक्यात अनामिक वेदना होतात आणि सर्वात भयानक म्हणजे मनात आत्महत्येची भावना येते. ही खरी खूण असते की तुमच्या जेवणावर क्रिया केली गेली, कारण क्रियेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे मनाला हरवणं. लोकांचा अनुभव. काही लोक सांगतात जेवण केल्यावर वाटतं कोणीतरी पाठीमागे उभा आहे. काहींना झोपेत गळा दाबल्याचा भास होतो. काहींना स्वप्नात काळे सावट दिसतात.
स्वामी म्हणतात, बाळा, मी नेहमी तुझ्या जवळ आहे, पण आज मी तुला एक गंभीर इशारा देत हा इशारा समज आणि कृतीत उतरव.
काहींना जेवणाची चव एकदम विचित्र वाटते. घरात ठेवलेलं अन्न लाजल्यासारखं दिसतं. पण बाहेरून पाहिलं तर सगळं ठीक असतं.
नाहीतर संकट अनपेक्षितपणे दारात उभी राहतील.
हा विरोधाभास दाखवतो की अन्नावर नकारात्मक ऊर्जा आहे.
जीवनात काही वेळा अशा नाजूक वळणांवर येतोस.
म्हणूनच पूर्वीच्या लोकांनी सांगितलं, अन्न कधीही उघडं ठेवू नका.
जिथे चुकीचा निर्णय भवितव्य बदलतो.
अगदी थोड्या वेळासाठी जरी ठेवलं तरी वाईट दृष्टी पडते.
आणि आज तू तशाच वळणावर आहेस. बाळा, काही गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहेस.
आणि दृष्टी लागली की जीवन ढासळतं. जर शंका आली की अन्नावर क्रिया झाली आहे, तर ते अन्न लगेच टाकून द्या.
त्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टींचा परिणाम मोठा होतो. सकाळचा वेळ देवाचं स्मरण करायचा वेळ.
खाऊ नका. त्या जागी स्वच्छ पाणी शिंपडा.
पण तू फोनकडे पाहतोस, प्रभूकडे नाही.
अन्न बनवताना तुळशीचं पान नेहमी वापरा.
घरात तुळशीला नमस्कार नाही, पण सोशल मीडियावर लाईक पाहतोस.
आठवड्यातून एकदा गाईच्या तुपाचा दिवा लावा.
हेच ते दुर्लक्ष जे संकटांना आमंत्रण देतंय.
दिव्याचा धूर अन्न शुद्ध करतो. घरात गंगेचं पाणी ठेवा.
स्वामी स्पष्ट सांगतात, प्रारंभात सूक्ष्म असतं संकट, पण त्याकडे दुर्लक्ष केलं की वावटळ उभी राहते.
अन्नावर एक थेंब गंगाजल टाकलं की क्रियेचा परिणाम संपतो. हे उपाय साधे आहेत, पण अत्यंत प्रभावी आहेत.
तुला त्रास होतोय, पण कारण समजत नाही.
मित्रांनो, आजच्या काळात मत्सर खूप वाढलाय.
कारण तू माझ्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलंस.
एखाद्याचं भलं होतंय तर दुसऱ्याला त्रास होतो आणि त्या त्रासातूनच लोक काळी क्रिया करतात.
स्वप्नात जे दिसतंय ते काही उगीच नाही. ते माझं संकेत आहे, बाळा जागा हो.
पण लक्षात ठेवा, ज्याचं मन मजबूत आहे त्याच्यावर क्रियेचा परिणाम होत नाही.
देवघरात दिवा लावला नाही, मन अंधारातच राहिलं. घरात तणाव वाढतोय, शांतता हरवत चालली.
कारण त्याचं अन्न, त्याचं जीवन आधीच ईश्वराच्या छत्राखाली असतं.
आईवडिलांशी बोलणं कमी झालंय.
म्हणून पहिलं पाऊल श्रद्धा, दुसरं पाऊल सतर्कता, तिसरं पाऊल उपायांचा अवलंब.
कारण तू तुझ्या मार्गावरून भरकटतोय. मी तुला अनेकदा थांबवलं, अपघातापासून धोका टाळला.
हे तिन्ही पाळले तर कोणतीही क्रिया तुमचं काही बिघडवू शकत नाही.
पण आता वेळ आली आहे की तूच बदल करावा. दानधर्म बंद झाला, अहंकार वाढला आणि बघ, आर्थिक अडचणी दारात उभ्या.
आता तुम्हाला माहिती झालं अन्नावर क्रिया केली गेली असेल तर कोणती लक्षणं दिसतात आणि त्यापासून वाचण्यासाठी काय करावं लागतं.
हे काही योगायोग नाही, हे परिणाम आहेत. परिणाम त्या गोष्टींचे ज्या गोष्टी जर जेवणानंतर अशी लक्षणं जाणवली तर दुर्लक्ष करू नका, कारण दुर्लक्ष केलं तर त्रास वाढत जातो.
पुढच्या वेळी स्वामी वारंवार सांगतात, तू चूक समजतोस पण कबूल करत नाहीस. हेच संकटाचं मूळ आहे. मनाला विचार, स्वामी जर समोर उभे असते तर काय सांगितलं असतं?
लक्षात ठेवा, शरीर पवित्र ठेवण्यासाठी जेवण शुद्ध हवं.
उत्तर तुला आतून येईल.
अन्नावर क्रिया झालं तर मन आणि जीवन उद्ध्वस्त होतं.
तोच माझा इशारा आहे. वाईट संगतीपासून दूर रहा.
पण अन्न जर नामस्मरणाने प्रसाद बनलं तर कोणतीही नकारात्मक शक्ती त्याला स्पर्श करू शकत नाही.
दिवसाची सुरुवात जय स्वामी समर्थ ने कर. माणूस जवळचा असो, पण जर त्याने सतत दुखावलं तर अंतर ठेव.
म्हणूनच शेवटी एकच मंत्र, जेव्हा पण नामस्मरण करूनच जेवा, कारण नाम म्हणजे देव आणि देव म्हणजे संरक्षण.
आपल्या मनातील आवाज ऐक. मी तिथेच आहे त्या आवाजात. घरात रोज एक वेळ ठरवा फक्त प्रार्थनेसाठी.
मित्रांनो, ही माहिती जर उपयुक्त वाटली तर नक्की देवाशी मनापासून बोला.
मोबाईल दूर ठेवा आणि इतरांना सांगा, कारण कित्येक लोक या समस्येत सापडलेले असतात, पण त्यांना खरं कारण कळत नाही.
मी तिथेच उभा आहे त्या निःशब्द क्षणात. संकट येण्यापूर्वी चेतावणी दिली जाते, तीच माझी कृपा आहे.
या माहितीने त्यांचं जीवन वाचू शकतं.
बाळा, माणूस दूर जातो पण देव कधीच दूर जात नाही.
आपण जे अन्न खातो ते शुद्ध असलं तर आपलं आयुष्य शुद्ध होतं.
फक्त तू पाठ फिरवतोस म्हणून अंधार जाणवतो.
म्हणून नेहमी अन्नाला प्रसाद समजा आणि ईश्वराचं नामस्मरण करतच खा.
प्रत्येक दिवस तुझ्या हातात एक संधी आहे.
हाच आहे सर्वात मोठा उपाय आणि हाच आहे आजच्या विषयाचा गाभा.
दुरुस्तीसाठी, सुधारण्यासाठी, पुन्हा जोडण्यासाठी. आणि आजचा दिवस बदलासाठी योग्य आहे, कारण स्वामींचा इशारा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.